हेच सांगतो, विक्रम काळे साहेब प्रचंड नाराजी आहे. तुम्ही चेक करा, तुम्ही पत्रकार आहे. त्यांच्या सभेला येणारे लोक, त्यांचे चेहरे बघा सुकलेली, बळच आणून धरून बसलेली, आणि बोलणाऱ्याचे चेहरे सुद्धा बघा, उगाच हजर आहे आम्ही फोटो, आणि उमेदवाराचे चेहरे बघा, आता निवडणूक पुढे आले, आता त्यांचे चेहरे तर बघा.
16 वर्षापासून विक्रम काळेंना 16 वर्षापासून का लोक निवडून देतात, शिक्षक का निवडून देतात?
आणि पर्याय नव्हता. आणि त्यावेळेस ठीक आहे ना, पहिल्या टप्प्यात काम बी केलं असं मी जर आरोप करीत नाही. आजचं वास्तव सांगतोय, आज लोक कंटाळलेत, त्यांचे चार चमचे बगल बच्चे फिरून ते काय जनता दरबार घेणे याचा अर्थ शिक्षक दरबार घेणे याचा अर्थ ते कार्यकर्ते फौज आहे का? मी तर जाहीर आवाहन केलं होतं, जाहीरपणे सांगतो तुम्हाला, त्यांनाच आवाहन केलं शेवटच्या दिवशी, विक्रम काळे साहेब अजूनही माघार घ्या. त्याच्या अगोदर आवाहन केलं होतं की एकाही जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्याने राष्ट्रवादी मला येऊन सांगायचं की आमच्या जिल्ह्यात तालुक्यात राष्ट्रवादी वाढवायला विक्रम काळे साहेब मदत केली, माझी माघार. नेत्यांनाही सांगायचं मला, कार्यकर्त्यांना सांगायचं. एक तालुका जिल्हाध्यक्ष मला भेटायला नाही. विचारा इथल्या नेत्याला काय विक्रम काळेची प्रतिक्रिया. विक्रम काळे दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला भाव देतात ना, आपल्याला विचारितच नाही राष्ट्रवादी लोकांना, जाहीरपणे सांगतो मला. त्याला गरीब धरायला ते, त्याला वाटतंय संस्था माझ्यात, हे कर्मचारी माझ्यात, वरून आदेश येईन. आता एका बाजूला काय झालंय, सरदार एका बाजूला, फौज एका बाजूला असं झालंय. आणि चित्र तुम्हाला 30 तारखेला 100% दिसणार आहे बांधवांनो. माझी विनंती आहे, आपण एवढ्या संख्येनं एका शॉर्ट नोटीसवर तुम्ही आलात. बरेच जण म्हणाले की काहीतरी अमुक येणार आहे, तमुक येणार आहे, पत्रकार येतील का नाही. मला आत्मविश्वास होता, पत्रकार बांधवांना माझं थोडंफार जरी कार्य माहीत असेल तर आपण 100% सगळे याल आणि माझ्या याला प्रसिद्ध देता. म्हणून आपल्या सगळ्याचे आभार मानतो. आणि काही कोणाला विचारायचं का?
सर, माझा एक प्रश्न आहे.
गावागावात शिक्षक आहे, भल्या भल्या सत्ता उलटून टाकायची ताकद शिक्षकात आहे, फक्त ती जाणीव त्यांना करून द्यायची. ते काम मी आयुष्यभर करतोय, आता तर मैदानात उतरलोय डायरेक्ट नेता म्हणून, आता हे काम मी करत राहणार.
नवीन नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल काय आपलं मत आहे?
नाही, पण या या विद्यमान.
तेव्हा जोपर्यंत शैक्षणिक धोरणामध्ये त्या विचाराचे माणसं बसत नाहीत तोपर्यंत धोरणं येतील आणि जातील. परीक्षा घ्यायची नाही याचा अर्थ शिकवायचं नाही असं नव्हता. योजना जी राबवली त्या राबवणाऱ्याचं काम असतं योजना तयार करण्याचं, राबवायची कसं याचं ट्रेनिंग घ्यावं लागतं. डायरेक्ट योजना आणतात आणि सोडून देतात, सत्यानाश. म्हणून जोपर्यंत विचाराची पेटलेली माणसं, आता गोपाळराव पाटलांच्या लातूरमध्ये येऊन मी सांगावं का तुम्हाला, गोपाळराव पाटलांनी आपल्या आता ते जवळचे पाहुणे आहेत, आम्ही सांगित सुद्धा नाही ते पाहुणे आहेत. मग शाहू कॉलेजला मी गेलो, काय व्याख्यान झालं आणि त्यांना कळालं की त्यांची पुतणी माझ्या मेवण्याला आहे. ती म्हणे तुम्ही कधी भेटत नाही एवढे जवळचे पाहुणे आहेत, मग तुम्हाला भेटून उपयोग काय? तुम्हाला जर सांगितलं आम्ही गोपाळराव पाहुणे आहेत, हे ते आणि मग ते लावा आमचं पोरगं तिथं कॉलेजला, मी काय लावू शकत नाही, ते ऐकत नाही. ते म्हणते तू सांगे ना, माझी दुश्मनी सुरू होती इकडं.
गोपाळराव पाटलासारखी माणसं आहेत ना आपल्यासमोर, गोपाळराव पाटलासारखी माणसं का घेत नाही ते तिथं पक्ष न बघता? अशा माणसाची जोपर्यंत तिथं कोणत्याही धोरणात लोक येत नाहीत, धोरण ठरवणारी माणसं विचाराची पाहिजेत. नाही तर शिक्षक काय करीन, जो अभ्यासक्रम आला तो शिकितो. माझ्यासारखा संदर्भात देणारे कमी लोक राहतात. म्हणून ही तुम्हाला मी विनंती करतो, तुम्ही पत्रकार म्हणण्यापेक्षा आज पालक म्हणून माझ्यासमोर बसलेले आहात, तुम्हाला हाच विनंती आहे, तुमच्या पोराचं भवितव्य जर मातीत घालायचं नसेल तर शिक्षण व्यवस्था सुधारलीच पाहिजे. ज्या देशातल्या शिक्षण व्यवस्थेवर पैसा खर्चला जात नाही तिथं पोलिसाची आणि जेलची संख्या वाढते, एवढं साधं उत्तर.
तुम्हाला तरी प्रश्न आहे, शिक्षकांचं प्रबोधन करण्यासाठी आता पेन्शनचं टेन्शन घेतलेले शिक्षक संध्याकाळी बारमध्ये दिसतात टेन्शन कमी करण्यासाठी, तर त्याच्या संदर्भात काय प्रबोधन
माझी एक विनंती आहे, आम्ही असं व्याख्यानाला जातो, गाडीत एखादा कार्यकर्ता बसता तालुक्यात, उदाहरण देतो मी तुम्हाला समजून, असं विचारतो गाव कसं आहे, ते म्हणतो अख्खं गाव पिदाड आहे. त्याला विचारलं तुमच्या बाया पेतात का? नाही म्हणले, म्हणजे 50% कटले. पण रेकर पेतात गावातले नाही पेत, ते कटले. माळकरी पेतात का नाही पेत. म्हणजे गावात 5-10% लोक दारू पितात, आपण सगळं अख्खं गाव पिदाड म्हणतो. आता शिक्षिका महिला आहेत, 50% शिक्षिका आहेत, त्या दारू पितात का? हा माझा प्रश्न आहे. कोणीतरी 4-5% लोक दारू जर पित असतील, अर्थात तो प्रबोधनाचा विषय, म्हणून आपण सरसगट सगळ्या शिक्षकांना बदनाम करणं हे योग्य नाही आहे. याच्यामुळे सगळे जे चांगले शिक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा कुठेतरी आघात होतो. म्हणून माझी विनंती आहे की आपण सरसगट शिक्षक दारू पितात हे म्हणून आहे माझी विनंती आहे.
शिक्षकांचे साईड बिझनेस भरपूर वाढले, गेल्या 18 वर्षात तर सगळ्यात जास्त वाढले.
मग ते हे सुद्धा उलट मी म्हणतो विनाअनुदान लोकांनी करावं, पण ते दृष्टीचक्र सापडले ते करीत नाही. कारण काय करणार, इकडं पगार नाही.
ते प्लॉटिंग एजंट आहेत, ते बाकीचे धंदे करतात, व्याजबट्टा करतात.
हे जर 4-5% लोक असतात, त्यामुळे सगळं शिक्षक नाही. मी कुठं प्लॉटिंग केली, मी नोकरी केली, माझा कुठं धंदा आहे?
संस्था
मग उत्तर नाही. म्हणजे आता हे सोपन पवार हे काय धंदे प्लॉटिंग करते हेडमास्तर. असं कसं आहे, आपल्या 4% लोक दिसतात तर त्याच्यावरून आपण एक अंदाज, भाताची परीक्षा शीतात तिथं चूक आहे. माझी विनंती आहे सगळ्या शिक्षक, तुमची लेकरं शाळेत आहेत, तुम्ही सगळ्या शिक्षकाला बदनाम करता आणि आमचाच एकदा यंत्रणा सोडाला तर आम्ही जाऊ टोल पडला वर्गात, पोरा वाचा, वर्गाच्या बाहेर बसा बोंबलो. मग शिक्षकाला ज्या देशात बदनाम केलं जातं त्या देशातल्या शिक्षण व्यवस्थेला विश्वास उडाला, तुमच्या लेकराचं भविष्य धोक्यात आलं. म्हणून चांगल्या शिक्षकाच्या वतीनं विनंती, प्लीज शिक्षकाच्या चांगल्या बातम्या छापा. कुठल्याही गावात, मी तर गावगाव जातो, बाबा सरपंच हो, गावातल्या शिक्षकाचा सत्कार करा, त्यांना म्हणा तुमच्या माझं गाव सुधारायला, ती पीठ त्यांना शिकविते. तो म्हणता मास्तर लय पगार आहे, लय बिघडले, लय मोकार आहे, तर बसा बोंबलत, मग जातो वर्गावरून जातो गावाकडे. हे वास्तव आहे. म्हणून आपण प्लीज माझी विनंती आहे, शिक्षक मला आमदार होईल नाही होईल, पण हे मी वाचतो तुम्हाला सांगतो. म्हणून हे असं ते सरसकट सगळ्या ठोकून काढू नका, माझी विनंती. त्याची भाऊजाई कोण, त्याचा मेहुणा कोण, त्याचा मामा कोण, त्याचा गॉडफादर कोण, की लगेच त्याला फोन.
तुम्ही सदस्य नोंदणी किती केलेली आहे?
हे भेट नाही म्हणून इथं बसलेत.
सदस्य नोंदणी
सदस्य नोंदणी पक्षाची असते, वैयक्तिक नसते.
वैयक्तिकमध्ये त्या एक असं आहे की जे शिक्षक नाहीत त्यांना पण शिक्षक म्हणून बनवून घेतलेले आहेत.
पक्षाची नोंदणी असते. आता हे तुमचा चमत्कार आहे या नेत्याचा.
बघा तुम्ही जरा शोध घ्या तो.
हो ना, मग हे सांगायला ना मी निवडून येण्यासाठी वाटेल ते करण्याची वृत्ती आहे.
तुम्ही उमेदवार आहेत,
थोडा स्वतः शिक्षक नसलेले उमेदवार किती दिवस निवडून द्यायचे? शिक्षक चिडले. आज मी सगळ्या शाळेला भेटी दिली. बालेकिल्ला म्हणतात तुम्ही काळीच कायच बालेकिल्ला सगळं भागदाड भोकाड पडलं इकडं. उभा राहून देणार कोणी, नुसत्या टाळ्यावरून स्वागत, हारगुच्छ देऊन स्वागत माझं. उशीर का झाला मला? हे कारण आहे सगळं एकदम वातावरण बिघडून गेले आणि हवेतच येत अजून. राहू दे ह्यांना, असं हवेत ह्यांना जागृत करू नका, विनंती करतो.
बायोडाटा सांगताय, एवढा तुमचा जनसंपर्क आहे, 20 वर्षाचा तुमचा दांडगा अनुभव आहे आणि तुम्हाला आश्वासन दिलं, मग तुम्ही पक्षाला कन्व्हिन्स करण्यात कुठं कमी पडला असं वाटतं?
नाही, मी त्या काळात आजारी होतो, बेड रेस्टमध्ये होतो. मी फक्त एक अर्ज पाठवला. माझ्या अर्जानं सुद्धा शेवटच्या दिवशी उमेदवारी घोषित झाली नाही. एक की माझा विजय. पण त्यांनी सांगितलं की आमदाराला तिकीट काटणं शक्य नाही. एका बाजूला बीजेपी गुजरातमध्ये 35-35 आमदार मंत्री तिकीट कापतं आणि ज्या आमदारावर नाराज आहे लोक, याचा अर्थ पक्षाकडे रिपोर्ट गेला नाही का पक्षाला, पक्ष म्हणतो भाकरी बदलली पाहिजे. मग भाकरी बदलायची संधी होती ना, म्हणजे आम्ही काही सतराच्याच उचलायच्या का? कार्यकर्ते मेले ना. उल्हास उडान नावाचा आमचा कार्यकर्ता पक्षाचं काम करून मिळाला, डॉक्टर उल्हास उडान, काय मिळालं त्याला? हे चिंतन मी आयुष्यात केलं म्हणून मी धडाडी केलेली आहे.
हकालपट्टीचं काय कारण तुम्हाला कळालं की नाही शेवटपर्यंत?
किती वाईट आहे, निलंबन तरी शब्द वापरायचा. माझ्यासारख्या सच्च्या कार्यकर्त्याला ज्यानं नोकरी सोडली पक्षासाठी, ज्यानं रुपयाचा मिंदा नाही तुमच्या डिझेलचा, हकालपट्टी, याचा राग सर्वसामान्य कार्यकर्त्याला आला. त्यांना वाटलं प्रदीप सोळंक्याचा न्याय मिळत नाही, आणखी छाडकी पत्ती, हे सगळे पेटून उठले. त्यांच्या हकालपट्टी बुमरँग झालं, पेटून उठले कार्यकर्ते. हे जे आमच्या माझी उमेदवारी काय आहे, आमच्या पक्षात जे पक्षावर प्रेम करतात, पवार साहेबांवर प्रेम करतात, जे कसलेही सत्तेचे लाभार्थी नाहीत, अशा लाभार्थी नसलेल्या पक्षातल्या वंचित कार्यकर्त्याचा मी प्रतिनिधी. ही माझी स्पष्ट भूमिका. आणि अजून आहे, डुप्लिकेट नाही आहे.
ते कार्यकर्ते आहेत.
तुका म्हणे झरा मुळचाचे आहे खरा, हे माझ्या बोलण्यातून तुम्हाला जाणवत असेल. या औरंगाबाद विभाग शिक्षक मतदारसंघाचा उमेदवार, ही उमेदवारी घोषित का केली, माघार का घेतली नाही आणि माझं काय नेमकं आहे हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. मी पत्रकार बांधवांची यासाठी आभार मानीन की मी आता एक महिनाभर ICU मध्ये होतो, उमेदवारी फॉर्म भरायलाच बाहेर आलो. एवढं असतानाही औरंगाबादच्या पत्रकारांनी माझ्या घरी येऊन बाईट घेतल्या, माझ्या सर्व प्रेसला फार मोठी प्रसिद्धी दिली, त्याबद्दल पत्रकाराचे आभार मानण्यापेक्षा मी ऋणात राहू इच्छितो. माझ्यासारख्या एका सामाजिक कार्यकर्त्याची एवढी दखल घेतली त्याबद्दल आभार. गेली 25 वर्ष गेली 25 वर्ष महाराष्ट्रभर नव्हे, लखनौपासून विजापूरपर्यंत, दुबई, थायलंड इथपर्यंत मी प्रबोधन करतो, समाज प्रबोधन करतो. समाज प्रबोधन करण्यामुळं या महाराष्ट्रामध्ये हिंदू, इथे ठेवून चालेल ना, हिंदू मुस्लिम दंगली कमी करण्यामध्ये, त्याचबरोबर मराठा बौद्ध दरी कमी करण्यामध्ये माझा महत्त्वाचा वाटा असल्यामुळे मला थायलंडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे. त्याचबरोबर मराठा भूषण पुरस्काराने सन्मानित आहे. कुठेही मी बायोडाटा देत नाही. हे पुरस्कार मला जे काही OBCचा सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक वगैरे जे काही पुरस्कार असतील ते पुरस्कार माझं कार्य बघून दिलेले आहे. दुसरी गोष्ट, 33 वर्ष मी शिक्षक म्हणून इमानदारीनं काम केलेलं एक शिक्षक आहे. हेडमास्तर म्हणून मी स्वेच्छा निवृत्ती घेतलेली आहे. लेखक आहे, वक्ता आहे, कीर्तनकार आहे. त्यामुळं पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. आपल्या लातूरमध्ये असं एकही ग्राउंड नाही, एकही सभागृह नाही, एकही चौक नाही, एकही जात नाही ज्या जातीचं प्रबोधन मी केलेलं नाही किंवा आजूबाजूचे तालुके खेडे एकही शिल्लक ठेवलेलं नाही. काही लोक म्हणतात उमेदवारी आता डायरेक्ट कसं काय माहिती, तर माहितीच तो सांगतो. मी 2000 साली राष्ट्रवादीच्या शिक्षक संघटनेचा अध्यक्ष होतो. स्मृतिशेष वसंतराव काळे पदरला हरल्यानंतर ते माझ्याकडे आले आणि म्हणाले, तू उमेदवारी मागण्यापेक्षा मला दे, तू नवीन आहेस. आणि आम्ही त्यांची उमेदवारी फॉर्म भरला, ते निवडून आले. त्यांचं आकस्मिक निधन झालं. भावनिक लाट म्हणून सध्याचे आमदार विक्रम काळे साहेब यांना तिकीट दिले गेलं आणि ते कायमचे राहिले. आता मी त्यांना सांगितलं की तुमच्यावर जनता नाराज आहे, शिक्षक नाराज आहे, तुम्ही थोडं थांबा. पण एकदा सत्तेची चटक लागल्यानंतर कोणी थांबू शकत नाही, वास्तव मला पाहायला मिळालं. आणि म्हणून मी पक्षाला विनंती केली की मला तिकीट द्या. पक्षानं तिकीट देतो देतो करून शेवटच्या दिवशी काळे साहेबांना तिकीट दिलं. त्याच्यातही मला जी माहिती आत्ता कळाली नंतर मला त्यांच्या कार्यकर्त्याकडून, ती अशी माहिती आहे की विक्रम काळे साहेबाला तिकीट का दिलं तर म्हणजे ते आमदार आहेत. पण त्यांच्या कार्यकर्त्याकडून जी माहिती कळाली ती अशी होती की BJPचा फॉर्म 10 तारखेला भरला जाणार होता, काळे साहेब 11 तारखेला फॉर्म भरणार होते. परंतु मला तिकीट मिळतंय का या धास्तीपोटी काय आतलं अंक ते संधान झालं आणि BJPचा फॉर्म 10 ऐवजी 12ला भरला गेला. इकडं जर तिकीट मिळालं तर तिकडं जाण्याची शक्यता होती, असं काहीतरी चर्चा झाली आणि म्हणून पक्षानं तिकीट दिलं, अशा प्रकारची एक चर्चा आहे. मग मी हे सगळं सहन करून मी फॉर्म भरला. आता काही लोक अनेकांचे नेत्यांचे फोन आले माघारी, आज येणं साहजिकच आहे. पण मी जर जीवनातली पहिली निवडणूक लढवतोय, मी संघटन करणारा कार्यकर्ता, प्रबोधन कार्यकर्ता, राजकीय माझा पिंड नाही, पण शिक्षण क्षेत्रावर प्रचंड प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. अनेक बदल या शिक्षण क्षेत्रात मी घडवून आणलेले आहेत. आता जर मी फॉर्म माघारी घेतला असता तर आमच्या कार्यकर्त्यांनी काहीतरी तोडापाणी झाली, एक आरोप झाला असता, किंवा खोके सध्या फेमस आहेत, एखाद्या खोक्याचे काय असले आरोप माझ्यावर झाले असते.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, RR पाटलांचं चरित्र या आजारपणाच्या काळात मी तसं तर मी अभ्यासक आहेत पण वाचलं आणि मला एक दोन गोष्टी खटकल्या. RR Patil म्हणतात की राजकारणात उपद्रव मूल्य असल्याशिवाय कोणी किंमत देत नाही, नंबर एक. नंबर दोन, 1978ला मी कॉलेजमध्ये वक्ता असताना दिनकर आबा पाटील कोणतरी तासगावचे आले, मला भाषण येत नाही, माझ्या वतीनं भाषण कर विनंती केली आणि प्रचंड सभा गाजविल्या आणि ते निवडून आले. अनेकांच्या सभा गाजविल्या, आमदार केलं, खासदार केलं, पण ते पुढं म्हणतात की ज्यांना निवडून दिलं ते पुन्हा मला नमस्कार करीत नव्हते. आणि मग मी ठरवलं की त्यांना मी निवडून आणू शकतो, मी का निवडून येऊ शकत नाही. मग सावळज जिल्हा परिषद ते लढले आणि विजय झाले. ही ठिणगी माझ्या डोक्यात पडली. मी अनेकांना आमदार केलं, खासदार केलं, माझ्या सभेला प्रचंड परिस्थिती यांचा माझा फायदा घेतला, मग मी का निवडू शकत नाही? आणि म्हणून मी डायरेक्ट 8 जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. दुसरी अजून एक विनंती मी आपल्याला या निमित्तानं करणार आहे की यामध्ये पक्षानं माझी हकालपट्टी केली अशी काहीतरी बातमी तुमच्याकडूनच मला कळाली, मला अधिकृत पत्र नाही, पण पत्रकारांनी मी फॉर्म भरल्यानंतर जी प्रसिद्धी दिली त्याच्यापेक्षा जास्त प्रसिद्धी माझी हकालपट्टी झाल्यावर झालेली आहे. ब्रेकिंग न्यूज लोकांना आवडती आणि लोकांना जास्तच कळालं की प्रदीप सोळंके उभा आहे. मी पक्षाचे आभार मानतो, मला न कळता त्यांनी ब्रेकिंग न्यूज केली आणि पुन्हा मला प्रसिद्धी दिली. खरं तर माझ्यावर अन्याय झाला आहे. या देशामध्ये कसाबला सुद्धा विचारलं जातं बिर्याणी खाऊ घालून की तू का केलंस, मला काय विचारलं नाही. मी पक्षाने नोकरीचा राजीनामा दिला, एवढं पक्ष संघटने बांधणी केली, हे विचारलं नाही, हे मला थोडं दुर्दैव वाटतं. काही लोक म्हणतात मला बंडखोराची भाषा वापरतात, पण सत्य बोलणं आणि त्यासाठी जर अन्यायाच्या विरोधात उभं राहणे बंडखोरी असेल तर मला मान्य आहे, पण मी बंडखोर असलो तर कोणाचा गुलाम नाही, हे मात्र या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे. आता तुम्हाला ज्या पुढं सगळ्या पुढं प्रश्न आहे की शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच आमदार असावा, ही जी भूमिका आहे, संस्थाचालक कोणीतरी असे पैशावाले, तर ही मागणी माझ्यावरून मान्य होते, ती माझे पर्याय मी त्याच्या पुढे येतोय. त्याचं कारण इथं या मतदारसंघामध्ये लोकांना वाटतं की तू कसे निवडून येणार, त्याची दोन कारणं सांगतो. मी महाराष्ट्रात मराठवाड्यापुरतं, मराठवाड्यातला एकही जिल्हा नाही, तालुका नाही, तिथलं गाव नाही जिथं मी गेलेलो नाही. प्रबोधन केलेलं आहे लेखकाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून, वक्तृत्वाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून. त्यामुळे माझी ओळख सर्वदूर आहे. ओळख असणं ही पहिली अट होती, ती मी पूर्ण केली. दुसरी गोष्ट, मी एवढं सामाजिक कार्य केलं, निस्वार्थपणे केलं की अनेक कार्यकर्त्याची फौज डिझेल पाणी खर्चून गाड्या देऊन माझ्यासाठी फिरत, ही दुसरी ताकद आहे. तिसरी गोष्ट, विक्रम काळे साहेबाला पर्यायच नाहीये. विक्रम साहेबाला पर्याय नाही म्हणून त्यांना लोक मतदान करत होते. आता त्याला पर्याय प्रदीप सोळंके रूपानं मिळालेला आहे, म्हणून पर्याय मिळाल्यामुळं एक सुप्त लाट या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मी इच्छितो, एका बाजूला हे वारं निर्माण करतायत, गाड्या घोड्या सभा जाणं येणं याव पैसा जाहिराती, हे वारं निर्माण करतायत, पण दुसऱ्या बाजूला प्रदीप सोळंके नावाची एक सुप्त लाट या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे.
दत्तात्रय सावंत नावाच्या शिक्षकांना पुण्यासारख्या मतदारसंघातून शिक्षकाची उमेदवारी लढविली. एक सर्वसामान्य आर्थिकदृष्ट्या शिक्षक माणूस त्यांना सगळ्या पक्षाला मातीत घालून तो निवडून आला होता. हा सावंत पॅटर्न मराठवाड्यात राबवायची प्रदीप सोळंकेच्या रूपानं शिक्षकांना संधी आलेली आहे. बांधवांनो, मी एक विनंती करणार आहे. अनेक प्रश्न आहेत. पेन्शनचा प्रश्न आहे. आज पेन्शनचं एवढं शिक्षकांना टेन्शन आहे की मी जरी स्वच्छानिवृत्ती घेतली असेल तर माझं कुटुंब चना दाना माझं काय ज्या किराणा बिराणा आहे हे सगळं पेन्शन मला मिळतं म्हणून माझं कुटुंब सुरक्षित आहे. आज प्राध्यापक शिक्षक टेन्शनमध्ये, मी मेलो तर काय होईल, माझं रिटायर नंतर माझं काय, आणि असा आत्मविश्वास हरवलेला शिक्षक काय पोराला पेटविणार आहे हा माझा प्रश्न आहे. आणि ज्या देशामध्ये विद्यार्थी पेटत नाहीत त्या देशाचं भवितव्य काय असणार? शिक्षक अगोदर आत्मविश्वास पूर्ण पाहिजे, तो आत्मनिर्भर पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सुरक्षित पाहिजे. तर तो जर होत नसेल तर धोका आहे. आणि म्हणून एका बाजूला आत्ता त्यांनी घोषणा केली, परवा कोणतरी मला सांगितलं की आमदार साहेबांनी घोषणा केली की जोपर्यंत शिक्षकांना पेन्शन मिळत नाही तोपर्यंत मी पेन्शन घेणार नाही. ही काय बोलण्याची भाषा आहे का? म्हणजे आमदारच राहायचं का तुला? पेन्शनचा प्रश्न काय सुटणार नाही. म्हणजे 6 वर्ष पुन्हा पेन्शनचा प्रश्न मिटला. अहो आमदार साहेब, तुमच्या आमदारकीचे सगळे तुमचे भत्ते बित्ते तुम्हाला एका मिनिटात घेता. पंजाब सरकारचं पेन्शन लागू केलं तर तुम्हाला काय अडचण आहे? माझं शिक्षकांना आव्हान आहे तुमच्या वतीने की यांना पेन्शनचं महत्त्व कळवायचं असेल तर 30 तारखेला असा हवाला द्या की अनुक्रमांक 9 प्रदीपदादा सोळंके एक लिहून 3 तारखेला ह्याला रिटायर करा आणि पेन्शनवर पाठवा, तरच यांना पेन्शनचं महत्त्व कळणार आहे. ही माझी विनंती आहे. दुसरी एक विनंती माझी की विनाअनुदानचा प्रश्न आहे. विनाअनुदान अत्यंत टिंगलीचा, गांभीर्याचा, आत्महत्येचा प्रश्न आहे. विनाअनुदान शिक्षक, त्यात पुन्हा 20% 40% तुकडे केले संघटित होणे म्हणून. माझा बांधवांना प्रश्न आहे पत्रकारांना की विनाअनुदान, मी प्राचार्य होतो, हेडमास्तर होतो, ज्युनियर कॉलेज माझ्याकडे होतं. शिक्षकांना आम्हाला 1-1.5 लाख पगार आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकाला पगार नाही. त्यांना काम सांगायची लाज वाटत होती, पण प्राचार्य नात्यानं मला काम करून घेणं होतं. नवरी पोरगी लग्न करून कुणीतरी जमेत प्राध्यापक आहे, शिक्षण पोरगी दिली जाते, हुंडा दिला जातो, सोनं नाणं दिलं जातं, धुमधडाक्यात लग्न केलं जातं. आणि लग्न झाल्यावर काय वाचतोय? अंगठ्या मोड, सोनं मोड, कसतरी संसार चलो चलो, शेवटी गॅसला पैसे राहत नाहीत, बाप ओळखीत नाही, भाऊ मान देत नाही, बायको नवरा सासरा तर थोबाड बघत नाही, ज्यानं लग्न जमिलं तो तर मेलाच आणि बायको घटस्फोटच कसं या विचारात आहे. अशा चक्करमध्ये हा मास्तर सापडलेला आहे. त्यानं 30-35 लाख रुपये देऊन पैसे देऊन नोकरी. इथं मॅनेजर आमचे मेवणे बसले महाराष्ट्र बँकेचे, नागरी बँकेचे, त्यांना विचारलं 35 लाखाचं व्याज किती अधिकृत, ते म्हणजे कमीत कमी 1,05,000. म्हणजे बँकेत टाकले तर 1 लाख मिळाले असते, नाही फुकट तिकडे घासते. पण त्याला मला धंदे करा, नोकरी द्या सोडून. ते म्हणते बाबा आता अर्धा वर्ष घासले, मी या नोकरी सोडली आणि अनुदान आलं तर ह्या चक्कर मी तो सापडला. म्हणजे नोकरी सोडता येईना, धंदा करता येईना आणि अशा अवस्थेत अनेक मेले, अनेक रिटायर झाले, यांना न्याय कोण देणार आहे? मी काही यांचे प्रश्न सोडविणारे माझी घोषणा नाही आहे. माझा जाहीरनामा काय? मी विधान परिषदांच्या छाताडावर नाचणार.
रस्त्यावर रोजण्याच्या छाताडावर दबाव गट निर्माण करणार, असे दबाव गट करणारी यांच्या बोलण्यात तरी हिंमत आहे का उमेदवाराच्या? हा माझा प्रश्न आहे पत्रकारांना. यांचे बघा छुटकी चेहरे, ह्यांचे थोबाड कोणत्या चेहऱ्याने समोर चाललेत, माझा प्रश्न आहे. म्हणून माझा प्रश्न आहे, अशी धमक असणारा नेता, रस्त्यावर उतरणारा नेता तुमच्याजवळ पाहिजे, तो त्या रूपाने मी इथं उपस्थित आहे. मी 25 वर्ष समाजकार्यात आहे. एक डाग माझ्या अंगावर नाही, कुठं खंडणी, कुठं पैसे गोळा केले बिलकुल नाही. समाज प्रबोधन करणारा मी कार्यकर्ता आहे, स्वच्छ चारित्र्य माझा आहे, म्हणून सगळ्याला माहिती ह्या कुठं दबणारा नाही आहे. आणि म्हणून त्यांनी मला मतदान करावं. D.Ed B.Ed बंद पडलेलं आहे का? कोण जाणार D.Ed B.Ed? शिक्षण यंत्रणेत सगळा घाला पडत आहे, CSBचा प्रश्न मिटत नाही आहे. आणि सगळे जर प्रश्न मिटवायचे असतील, कला क्रीडा शिक्षक नाही आहे, तुमचे शाळेत विद्यार्थी तुमचे काय प्रश्न आहे? कोण तुम्हाला गायक शिकवतंय, कोण वादन शिकवतंय, कोण तुम्हाला अभिनय शिकवतंय, कोण चित्रकला शिकवतंय? मास्तरच नाही. भारताचा 130 एवढी मोठी लोकसंख्या, ऑलिम्पिकमध्ये खालून सुवर्ण पदक बघतो आम्ही कुठून आलो तर. अरे भारतात एका दिवशी जेवढे लेकरं जन्मले तेवढ्या लोकसंख्येचे देश सुवर्ण पदक घेतात, कारण सिस्टीम बिघडली. तुमचे पोरं धोक्यात आहेत, लक्षात घ्या. कला शिक्षक नाही, क्रीडा शिक्षक नाही, त्याला साहित्य नाही, कसे अष्टपैलू पुस्तकी किडे लेकरं करायचे का निर्माण? आज मी लेखक आहे, वक्ता आहे, कीर्तनकार आहे. मी 2 चित्रपटामध्ये काम केले, दोन्ही चित्रपट मला आमदार केले त्यांनी. तुझा पक्ष काय आमदार करणार, आम्हीच करतो तुला आता, म्हणजे डायरेक्टरला माझी किव आली. मग चित्रपटात मी जर काम करू शकतो, नोकरी करून, हे तुमचे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवायचे असतील तर तुम्ही सुद्धा गांभीर्याने घ्या, माझी विनंती आहे. म्हणून पत्रकारांना माझं आव्हान आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलेलं मार्ग आहे. तुमचं एक सभागृह नाही जिथं मी जातो, आता शाहू कॉलेजला जाऊन आलो, त्याच्यापासून जाऊन आलो, तिथं माझं व्याख्यान झालं, संविधान चौकातून आलो, तिथं माझं व्याख्यान झालेलं आहे. म्हणजे अशी एक जात धर्म पंथ नाही ज्याला जागृत करण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. आणि म्हणून हे 25 वर्षाची सेवा आज माझ्या उपयोगी येते. म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी पत्रकारांनी मला सहकार्य करावं. माझा एकच जाहीरनामा आहे, आश्वासन नाही संघर्ष. आणि शेवटची विनंती करून थांबतो, आमदार काळे जर अजून चौथ्यांदा जर आमदार झाले तर बातमी असेल पुन्हा चौथ्यांदा आमदार विक्रम काळे, चौकडीत चौथ्या पानावर. पण हा शेतकऱ्याचा पोरगा, हा शिक्षक पोरगा जर आमदार झाला तर जागतिक दर्जाचे ब्रेकिंग न्यूज असेल, प्रदीप सोळंके सुद्धा आमदार होऊ शकतो. प्रदीप सोळंके आमदार हे तुम्हाला ब्रेकिंग न्यूज द्यावी लागणार आहे. आणि मला खात्री आहे हे नाराज झालेले शिक्षक, अहो आमदार काळे साहेबांनी प्रचार सभेत राष्ट्रवादीच्या नेत्याचे अपमान करावेत का? का माझं आहे का धुंदी का काय चाललंय जाहीर सभेत? टोपे साहेबाचा अपमान, कोण संजय बनसोडे साहेबाचा अपमान, पंडित साहेबाचा अपमान, काय चाललंय काय? म्हणून हे सगळं अत्यंत सगळं पाय काय पापाचा घडा भरून आलेला आहे आणि त्याला पापाचा घडा भरण्याचा कोणते पर्याय लागतो, हा पर्याय प्रदीप सोळंके म्हणून उपस्थित आहे. माझी पत्रकारांना विनंती आहे की मला 100% खात्री आहे, वाजरा सुप्त मी रोज फिरतोय, आग लागली जिकडे तिकडं. 30 तारखेला सगळे शिक्षक मतदार या काळेला हबाडा देऊन मला एक नंबरचं मतदान देऊन 30 तारखेला ब्रेकिंग न्यूज या जगाला मिळणार आहे. प्रदीप सोळंके आमदार झाला आणि पुन्हा एकदा पत्रकारांना मी इथंच येऊन ही पत्रकार परिषद घेऊन तुमच्यामुळे निवडून आलो यासाठी आभार मानण्यासाठी मी येणार आहे. ही माझा आत्मविश्वास आहे. म्हणून माझी विनंती आपल्याला की आपण सर्वांनी प्रादेशिक आणि आपल्या या विभागाच्या मराठवाडा पानावर या माझ्या बातमीला, माझ्या मांडण्याला, माझ्या सत्यकथनाला प्रसिद्धी देऊन माझा आवाज या मतदारापर्यंत, शिक्षकापर्यंत पोहोचावा अशा प्रकारची विनंती करतो. आपण पुन्हा आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.